बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशा शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, गेल्या दोन दिवसापासून ठाण्यामध्ये असेल, डोंबिवलीमध्ये असेल, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं काही बॅनर लावण्यात आले. अतिशय योग्य आणि समर्पक असे हे बॅनर होते, सध्याच्या परिस्थितीला धरून होते. जर दोन हजार चोवीस ची निवडणूक तुम्हाला देशामध्ये शेवटची निवडणूक ठरू द्यायची नसेल, या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये शेवटची निवडणूक ठरू द्यायची नसेल, योग्य व्यक्तीच्या मागे उभे राहा. सध्या देश हा वेगळ्या दिशेने पुढे चाललाय, हुकुमशाहीच्या दिशेने पुढे चाललाय. त्या अगोदर मला शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं देखील एक वाक्य तुम्हाला आठवण करून द्यायचे. वारंवार शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणत असतात, श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणत असतात, दोन हजार चोवीस ची निवडणूक या देशाच्या निवडणुकांच्या प्रक्रियेतील शेवटची निवडणूक ठरू शकते. आणि होय, अगदी सत्य परिस्थिती आहे. तशीच चिन्ह देशामध्ये दिसत आहेत. आपण हुकुमशाहीच्या दिशेने चालत नाही आहोत, आपण दौडत आहोत, पळत आहोत हुकुमशाहीच्या दिशेने. नॉर्थ कोरिया बनून जाईल या भारताचा, या हिंदुस्थानाचा नॉर्थ कोरिया बनून जाईल. याचं एक उदाहरण काल परवामध्ये आपण chandigarhमध्ये पाहिलं असेल. chandigarhमध्ये दोन वर्षांपूर्वी महापौर पदाच्या निवडणुका झाल्या होत्या, त्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या. दरवर्षी महापौर बदलतो. गेल्या दोन वर्षापासून मी तुम्हाला त्याचे व्हिडिओ देखील दाखवणार आहे. गेल्या दोन आणि हे सगळं सुरू करण्यापूर्वी, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक गोष्टीची आठवण करून द्यायची आहे. आजचा हा व्हिडिओ मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतोय, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये तशा प्रकारची माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही विनंती करतो. या महापौर पदाच्या निवडणुकांमध्ये गेल्या दोन वर्षापासून भारतीय जनता पक्ष बाजी मारून जात होता, कारण छत्तीस काउन्सिलर आहेत या महानगरपालिकेमध्ये, टोटल छत्तीस काउन्सिलर आहेत. या छत्तीस पैकी सोळा काउन्सिलर म्हणजे पंधरा भारतीय जनता पक्षाचे असतील आणि एक अकाली दलाचा. अशा प्रकारे भारतीय जनता पक्ष आणि अकाली दलाचा मिळून सोळा ह्यांचे आणि वीस काउन्सिलर हे काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचे होते. त्यात जवळपास माझ्या मते तेरा काउन्सिलर हे आम आदमी पक्षाचे आणि सात काउन्सिलर हे काँग्रेस पक्षाचे होते. आजवर काय झालं होतं, आजवर काँग्रेस आम आदमी हे वेगवेगळी लढत असल्यामुळे ह्यांची नेहमी दोन वर्षांपासून ह्यांचा विजय होत होता. दोन वर्षापासून महानगरपालिकेमध्ये, chandigarh महानगरपालिकेमध्ये ह्यांनी महापौरपद भूषवलं. यावेळेस मात्र इंडिया आघाडीमुळे यांना फाटा पडला. आता झालं कसं, तेरा आम आदमी पक्षाचे, जवळपास सात काँग्रेस पक्षाचे, अशा प्रकारे वीस संख्याबळ आम आदमी पक्षाकडे आलं आणि भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचे पंधरा आणि एक अकाली दलाचा, अशा प्रकारचे सोळाचं संख्याबळ. म्हणजे विजय त्यांना दिसत होता. ह्यावेळेस इंडिया आघाडीचा पहिला विजय हा आम आदमी पक्षाच्या दिशेने जात होता, काँग्रेसच्या दिशेने जात होता. ते पाहिल्यानंतर ह्यांनी काय केलं, यांनी स्वतःचा एक प्रेसिडिंग ऑफिसर ठरवला. मुळात हे लोक निवडणुका घेत नव्हते महानगरपालिका महानगरपालिकेच्या महापौरपदाच्या, पण शेवटी काय झालं, कोर्टात ह्यांना जावं लागलं आम आदमी पक्षाला. कोर्टाने तीस तारखेला निवडणुका घेण्याची सक्ती केली, तीस तारखेला. त्या अगोदर ह्यांचा तो प्रिसिडिंग ऑफिसर अनिल मसीह हा आजारी पडला. आजारी पडल्यानंतर आम्ही ह्या निवडणुका घेऊ नाही शकत, अशा प्रकारचे बरेच, जसं आपण महाराष्ट्रात नार्वेकराच्या बाबतीत पाहिलं, अगदी तसंच राजकारण chandigarhमध्ये. आता chandigarh म्हणजे काय हो, एक मामूलीसं छोटंसं शहर. विचार करा ना, विधानसभेच्या निवडणुका होत्या ना लोकसभेच्या, ना कुठल्या मुंबईसारख्या मोठ्या महानगरपालिकेच्या.
यांच्यात chandigarh सारख्या साध्या निवडणुकींमध्ये, साध्या निवडणुकांमध्ये जर एवढ्या प्रकारचं घाणेरड्या प्रकारचं राजकारण करत असतील तर विचार करा देशभरात काय नंगानाच चालवतील. मला तुम्हाला एका गोष्टीविषयी जागृत करायचं, आपण ईव्हीएम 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 करतो. अरे ईव्हीएमच्या पुढे गेला भारतीय जनता पक्ष. ईव्हीएमच्या पुढे जाऊन बॅलेट पेपरवर छत्तीस काउन्सिलरची मतं बॅलेट पेपरवर असताना कशा प्रकारचं गौडबंगाल केलं तुमच्या सर्वांसमोर मी व्हिडिओचे पुरावे दाखवतो. नेमकं घडलं काय, ज्यावेळेस तीस तारखेला ही निवडणूक झाली त्यावेळेस ज्यावेळेस यांचा अनिल मसीह ते मतदान मोजत होता, त्याने पाहिलं की भारतीय जनता पक्षाला फक्त सोळाच मतं आहेत आणि अकाली दल असेल किंवा काँग्रेस असेल यांना वीस मतं आहेत. त्यांनी काय केलं, ज्या बॅलेट पेपरवर आधीपासूनच सह्या होत्या स्वतःच्या, त्यांच्या प्रेसिडिंग ऑफिसरच्या आधीपासूनच सह्या होत्या, त्याने पुन्हा सह्या करायला घेतल्या आणि त्या सह्या करायच्या नादामध्ये त्यांनी आठ जवळपास मतपत्रिका होत्या, बॅलेट पेपरची मतं होती जी अकाली दल काँग्रेसची होती, त्या आठ मतांवर एकापेक्षा जास्त टिक केल्यामुळे त्यांना बाद केलं आणि स्वतःच्या हाताने त्या टिक मार्क केल्या. हे सगळं ऑन कॅमेरा रेकॉर्ड होत होतं, याला त्याची खबर नव्हती. याने स्वतःच्या हाताने त्या टिक मार्क केल्या आणि आठ मतपत्रिका बाद केल्या. आठ मतपत्रिका छत्तीस पैकी म्हणजे जवळपास पंचवीस ते सव्वीस टक्क्यांची मतदान बाद होण्याची chandigarh महानगरपालिकेच्या इतिहासातली ही पहिली वेळ. मग विचार करा, बरोबर अकाली दल आणि काँग्रेसच्याच मतपत्रिका बाद होतात, पण एकही मतपत्रिका भाजपची बाद होत नाही. याच्या मागचं कारण तुम्हाला समजू शकलं असेल. म्हणजे विचार करा, आपण ईव्हीएम पर्यंतच अडकून राहिलो, ईव्हीएमच्या पुढे जाऊन यांनी अशा प्रकारची देखील एक स्ट्रॅटेजी आखलेली आहे. याचं एक उत्तम उदाहरण, एक उत्तम व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. पंजाबचे मुख्यमंत्री, मला वाटतं मान साहेब, भगवंत मान यांचा हा व्हिडिओ पहा. याच्यामध्ये ते स्पष्ट समजवताना दाखवतात कशा प्रकारे बघा टिकमार्क केली जाते. थोडा मोठा व्हिडिओ आहे पण तुम्ही हा नक्की पहा, त्याच्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
सबसे पहली बात तो ये कि अठारह तारीख को चुनाव होना था, लेकिन जो प्रिजाइडिंग अफसर है मिस्टर अनिल मसीह, वो उस दिन बीमार कर दिए गए, हुए नहीं, कर दिए गए, ताकि इलेक्शन टल जाए। तो हम कोर्ट गए, कोर्ट ने कहा बताइए, कहा जी छह फरवरी से पहले टाइम नहीं। कोर्ट ने कहा सत्ताईस तारीख को बता दीजिए वरना अट्ठाईस को हम बताएंगे। तो कोर्ट ने कहा तीस जनवरी को चुनाव होगा, कैमरे अंदर जाएंगे और कोई किसी भी पार्टी का कोई कार्यकर्ता या कोई वॉलंटियर या कोई सपोर्टर नहीं जाएगा। आज आपके इन्हीं कैमरों ने म्यूनिसिपल भवन से दिखाया कि कैसे सबसे पहले समझाया गया कि वोट ऐसे डालनी है, यहाँ पे स्टैंप लगानी है, इसको ऐसे फोल्ड करना है ताकि इंक जो है वो इधर आ जाए, इधर ना जाए। उसके बाद इसको ऐसे करके ऐसे करना, बड़ा डेमो दिखाया गया। मतलब लग रहा था कि आज तो भारतीय जनता पार्टी लोकतांत्रिक पार्टी बन जाएगी बहुत बड़ी।
तो इलेक्शन हुई, पहली बात तो आधा पौना घंटा लेट आए प्रिजाइडिंग अफसर। अगर लोकसभा में स्पीकर ही लेट आए ग्यारह बजे से पहले, साढ़े ग्यारह स्पीकर आए तो क्या करेंगे वो जो लोकसभा के मेंबर हैं। प्रिजाइडिंग अफसर साहब चालीस मिनट लेट आए, क्योंकि बाद में पता चला ना कि ऊपर से डायरेक्शन आ रही थी उनको, अभी डाउनलोड किया जा रहा था उनको कि इस ऐसे करना है, ऐसे करना है, फिर ऐसे करना है। इलेक्शन हो गए, मैं देख रहा था सारे जो बेल्ट बॉक्स में से निकाल के उन्होंने फिर ऐसे खोला, ऐसे खोला, रख दिया, ऐसे अकेले अकेले को रख दिया। असल में उन्होंने गिना उस समय कि कितने हैं, तो उन्होंने कहा ये तो बीस बन रहे हैं, आम आदमी पार्टी और कांग्रेस के मिलाकर बीस बन रहे हैं। फिर उन्होंने उसको दूसरी बक्से में रख लिया, दूसरे बक्से से निकाल के फिर वो साइन कर रहे हैं, उसकी वीडियो हम दिखाते हैं। पहली बात तो ये है कि जब वोट हो गया उसमें फिर दोबारा साइन करने की क्या जरूरत है? जब साइन करके ही आपने बैलेट पेपर दिया था काउंसलर को। मजाक समझते हो क्या देश की राजनीति को? क्या हम नहीं समझते? हमने भी इलेक्शन लड़े हुए हैं। तो साइन करते हैं जब, तो आप देखिए, पहले मैं आपको बताऊंगा, वीडियो चलाइए। ये साइन करते हैं, ये साइन है, ये उधर रख दिया। अब इस साइन के बाद एक टिक करेंगे, ये ये भी साइन है, ये टिक कर दिया, ये टिक कर दिया, ठीक है जी। और देखो इधर देख भी रहे हैं, देखो आंखें झूठ नहीं बोलती, देखो, लेकिन उनको ये नहीं पता कि कैमरे की आंखें होती हैं, वो देख रहे हैं ऐसे कि किसी को पता तो नहीं चला। ये ये भी रख दिया, और है ना दूसरी, यही है, ओके मैं करके दिखाता हूं। जब आदमी कोई गलत काम कर रहा हो ना, उसकी आंखें और हाथ ऐसे होते हैं, होंठ थोड़े थोड़े कांपते हैं, जैसे सुनील जाखड़ के कांप रहे थे ना, मैंने कहा था ना, हाँ हाँ आपके होंठ कांप रहे थे, सही बात हुई ना। फिर झांकी में हमारी फोटो तो नहीं थी ना, मोदी की थी। अब वो साइन करते हैं, पहले जिस जिस वोट को रिजेक्ट कर सिलेक्ट करना है उस पर तो सीधे साइन कर, अब इस वोट को रिजेक्ट करना है। ये कौन होते हैं जी? इधर रखने वाले, इधर रखने वाले। यहां पर बीजेपी का और यहां पर आम आदमी पार्टी या कांग्रेस का एजेंट क्यों नहीं था?
कि मतलब यही समझ रखा है इन्होंने, ऐसे लूट लेंगे फिर हम। ईवीएम पे इलेक्शन होती है जो विधानसभा या लोकसभा की, जब ईवीएम की वोटिंग खत्म हो जाती है पांच बजे, साढ़े पांच, छह बजे, तो सील लगती है, एजेंट के साइन होते हैं, इस ईवीएम में तेरह सौ बाईस वोट हैं, ऐसे लिखा जाता है। जब काउंटिंग डे पर उस मशीन को निकाला जाता है तब भी एजेंट बैठे होते हैं, जाली लगी होती है, को दिखाया जाता है ये वाली मशीन है, तो एजेंट के पास लिखा होता है कि जी इसमें तेरह सौ बाईस वोट हैं, जी बिल्कुल। फिर खोला जाता है, उसको ऑन किया जाता है, सबसे पहले वो टोटल दिखाती है ईवीएम तेरह सौ बाईस, फिर कहते हैं हाँ जी, फिर वो one number, two number, three number, four number, five number, फिर जितना मर्जी हो जाए। ये कौन होते हैं जी? क्या क्या पता जो बीजेपी वाले बक्से में फेंक रहे हैं वो बीजेपी की थी या ना। उनके सोलह, हमारे बारह, आठ कैंसिल। उनके सोलह के सोलह को वोट करना आता है, हमारे आठ को वोट ही नहीं करना आता। हालांकि उनकी पहली वोटिंग नहीं थी ये, पिछली बार दो रिजेक्ट हुई थी, इसका मतलब छह भूल गए वोट करना तो इस साल, कि उनको पता ही नहीं कि वोट कैसे किया जाता है। ये लोकतंत्र की लूट हुई आज। और कौन है ये? अनिल मसीह, ये बीजेपी के माइनॉरिटी विंग के हेड हैं, अपने ऑफिस बीरर को प्रिजाइडिंग अफसर बनाया। और मुझे आज पता चला, अठारह तारीख को इन्होंने क्या कहा था कि मेरी रीढ़ की हड्डी में प्रॉब्लम है, आ नहीं सकता हूं। आज मुझे बिल्कुल पता चल गया, बिल्कुल सही था, ये असल में इनकी रीढ़ की हड्डी थी नहीं, स्पाइनलेस, स्पाइन तो थी नहीं ना। अगर स्पाइन होती तो अच्छे तरीके से गिनते ना। ऊपर से आया जो ऑर्डर वो लिख दिया। और तरीका देखो आप देखने का, एक बार फिर दिखा दो। आप लोग तो हर रोज यही चीजें पकड़ते रहते हो। ये देखो, ये देख लिया इन्होंने, ये तो इनकी है, इधर रख दो। उसने कहा इधर रख दो ना, इधर भी नहीं रखते, इधर ही रखते। एक और आएगा इसमें, ये ये देख लो तुम, उधर रख दो, ये भी इधर ही रख दो, ये एक हमारी तरफ से इधर रखेंगे, ये भी उधर ही रख दो, ये इधर रख दो। उसने कहा ये इस पे देखना, इधर रख दो, ये वाली, हाँ इधर पहले वाली, पहले वाली इधर रख दो, हाँ ये वाली इधर रख दो। चलो, हद है यार, हद है ये देश में लोकतंत्र की। जेपी नड्डा साहब ने बधाई दे दी, जैसे बिहार में दी थी, कि क्या बात है, क्या छत्तीस वोट गिनने में बीजेपी घोटाला कर रही है। भाई साहब नब्बे करोड़ वोट कैसे गिने जाएंगे? नब्बे करोड़ वोट गिनने में कितना घोटाला होगा? अगर देखो, बहुत सी विपक्ष की पार्टियां हैं जो बेल्ट पेपर की मांग कर रही हैं, तो बेल्ट पेपर ऐसे गिने जाया करेंगे, फिर वे तो बेल्ट पेपर लेके भाग जाया करेंगे।
तो मैं मांग करता हूं इस बंदे पर देशद्रोह का पर्चा होना चाहिए। इसने जनतंत्र की हत्या की है, वो भी उसी महीने में जब डॉक्टर भीमराव अंबेडकर के लिखे हुए संविधान का दिन मना रहे थे।
व्हिडिओ पाहिल्यानंतर तळपायाची आग मस्तकात गेली असेल. एक सर्वसाधारण महानगरपालिका, चंदीगड सारखी महानगरपालिका, मला ह्याच्या मागचे तुम्हाला कारण सांगतो हे नक्की का घडलं होतं. बघा, आता देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका लागतायत. पंजाब असेल, दिल्ली असेल, हरियाणा असेल किंवा चंदीगड ह्या प्रदेशातनं जवळपास वीस लोकसभेचे खासदार जातात. चंदीगड महानगरपालिकेत आपला जर माणूस बसला असेल तर त्याचा प्रभाव या वीस खासदारकीच्या सीट्सवर होतो. ही गोष्ट भारतीय जनता पक्षाला चांगलीच माहिती आहे. त्यामुळे यान त्या प्रकारे आपली सत्ता असली पाहिजे. हा भारतीय जनता पक्षाला भस्म्या झालाय, सत्तेचा भस्म्या झालाय. महाराष्ट्रामध्ये काय केलं तुम्ही पाहिलात. असाच प्रकार दिल्लीमध्ये देखील घडवू पाहत होते. महाराष्ट्रामध्ये दोन दोन मोठे पक्ष फोडले. तिकडे आता बिहारमध्ये तुम्ही बघताय काय चाललंय. बिहारमध्ये तेजस्वी यादवांच्या विरोधात ईडीची धाडसत्र सुरू झालेली आहेत. छत्तीसगडामध्ये काय चाललंय तुम्ही पाहताय. हेमंत सोरेनच्या विरोधात त्यांनी ईडी ईडीची धाडसत्र सुरू केलीत. हे अशा प्रकारे प्रत्येक राज्यामध्ये हे घाण पसरवत आहेत. भारतीय जनता पक्षाला जर यावेळेस तुम्ही सर्वांनी, सर्वसामान्य भारतीयांनी, महाराष्ट्रातल्या नागरिकांनी, सर्वसामान्य लोकशाही प्रेमी नागरिकांनी जर या भारतीय जनता पक्षाला बाहेरचा रस्ता दाखवला नाही तर या देशाची लोकशाही संपल्यात जमा आहे. या गोष्टीला तुम्ही मनावर घ्या, सर्वांनी मनावर. कारण एखाद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत देखील हे अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण होत नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत देखील एवढ्या प्रकारे पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्तचं मतदान कधी बाद होत नसतं. हे अशा प्रकारचं जर इथे राजकारण, तुम्ही एक काम करा, त्या ऑफिसरला एखादी थर्ड डिग्री देऊन पहा. जर थर्ड डिग्री दिली ना त्याला, सगळं ओकेल, काय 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 कुणाकुणाचे आदेश आले होते सगळं ओकेल. हा अनिल मसीह याने ज्या प्रकारे, ह्याचा देखील मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. हा कॅमेऱ्यात एकदा पण पाहत नाहीये. ज्यावेळेस हा मीडिया त्याला प्रश्न विचारते त्यावेळेस एकदाही कॅमेऱ्यात पाहण्याची त्याची इच्छा झाली नाही, कारण कॅमेऱ्यात पाहिल्यानंतर त्याला सत्य बोलावं असं वाटेल, पण कॅमेऱ्यात न पाहता स्वतःचं मत मांडत होता. अनिल मसीहचा देखील हा व्हिडिओ पहा तुम्ही एकदा.
इलेक्शन प्रोसेस जब वोटिंग कास्ट हो गया, उसके बाद वोट ऑफ काउंटिंग शुरू हुआ. काउंटिंग ऑफ वोट्स के uh, प्रक्रिया में मैंने जब सारा वो वोटिंग काउंट कर लिया तो उसमें I was about to declare the result as per the process, as per the bylaws and act. तो उसमें जब मैं अनाउंस करने लगा तो मेरे अनाउंस करते ही जो जैसे मैंने रिजल्ट अनाउंस किया, भाजपा के जो कैंडिडेट थे मनोज सोनकर, उनको सोलह वोट पड़े थे और जो आपके कैंडिडेट थे कुलदीप, उनको बारह वोट पड़े थे और आठ वोट जो जिन पे इनवैलिड था.
हा माणूस हा कोणी कोणी प्रिसिडिंग ऑफिसर हा कोणी बाहेरचा किंवा थर्ड पार्टी नाहीये. हा प्रिसिडिंग ऑफिसर भाजपच्या अल्पसंख्याक सेलचा एक पदाधिकारी आहे. म्हणजे भाजपने स्वतःचाच एखादा पदाधिकारी तिथे प्रिसिडिंग ऑफिसर बनवला आणि अशा प्रकारचं राजकारण साधून घेतलं. ह्या प्रिसिडिंग ऑफिसरने छातीवर हात ठेवून सांगावं, त्याने जे काही केलं ते सत्य होतं का, न्यायाला धरून होतं का? किंवा कमीत कमी आता खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये अशा प्रकारचं हृदयस्पर्शी राजकारण नसावं किंवा हृदयाला धरून भावनांशी धरून राजकारण नसावं, पण कमीत कमी आपल्या आई वडिलांच्या समोर उभा राहा आणि सत्याने सांग की होय, मी जे केलं ते सत्य केलं, प्रामाणिकपणे केलं. नाही सांगू शकणार. या अशा प्रकारचं परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये आहे. महाराष्ट्रात तर सोडूनच दे, माझ्या तोंडात महाराष्ट्र आहे तर तुम्ही समजू शकता किती चीड असते आम्हाला. विचार करा, या अशा प्रकारचं राजकारण जिथे एजंट सुद्धा बाजूला बसवला नाही त्याने. कारण बघा, नियमाप्रमाणे दोन एजंट बसवायचे असतात दोन्ही पक्षांचे. जर तीन चार पक्ष असेल, चौघांचे एजंट बाजूला बसवायचे असतात. एखादी मतपत्रिका बाद होत असेल तर ती काढल्या काढल्या त्या एजंटला दाखवावी लागते, हे बघा ही मतपत्रिका बाद होते, हिच्यावर दोन शिक्के आहेत किंवा हिची शाई बाहेर आलेली आहे, एका बॉक्सपेक्षा दोन बॉक्सेसवर टिकमार्क झालेली आहे, इथे चुकीची म्हणजे नियमांच्या पेक्षा बाहेर जाऊन काहीतरी मतं आहेत. तसं काहीही घडलं नाही. एकाही एजंटला बाजूला ठेवलं गेलं नव्हतं. एजंटला बाजूला न ठेवता स्वतःचा माणूस बाजूला ठेवला, बरोबर वेगवेगळ्या ठिकाणी मतपत्रिका ठेवल्या गेल्या आणि स्वतःच्या हाताने एक एक्स्ट्रा टिकमार्क केली गेली. हे तुम्ही सर्वांनी कॅमेऱ्यामध्ये पाहिलं. याच्यापेक्षा अजून जास्त काय पाहिजे? आपण ईव्हीएम मध्ये अडकलो आणि भारतीय जनता पक्ष बॅलेट पेपरवर कशा प्रकारे किडाकांडी केली जाईल याचं प्रशिक्षण तिथे घेत होता आणि याचा एक लाईव्ह डेमो उभ्या देशाला दिला. भविष्यात देशाचं राजकारण कुठे जाणार आहे मला माहित नाही, पण अजून देखील तुमच्या हातात बऱ्याचशा गोष्टी आहेत. उभे राहा, सत्याच्या बाजूने उभे राहा, इतकंच सांगतो आणि तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या.